DNA news Nashik, शोध सत्याचा.
कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांच्या कश्यपी प्रकल्पासाठी 542 हेक्टर जमीन शासनानं संपादित केल्या. पाटबंधारे विभाग नाशिक आणि नाशिक महापालिका यांच्यामध्ये झालेल्या ठरावानुसार प्रकल्पबाधित कुटुंबातील एका व्यक्तीला महापालिका नाशिकमध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याचं त्यावेळी मान्य करण्यात आलं होतं. यामध्ये पहिल्या टप्प्यात 24 आणि त्यानंतर 36 असे एकूण 60 प्रकल्पग्रस्त नाशिक महापालिकेमध्ये नोकरी करतायत. याच धर्तीवर उर्वरित प्रकल्पग्रस्तांना महापालिकेनं प्राप्त प्रकल्पग्रस्त दाखल्यानुसार देवरगाव 57, गाळोशी 17, धोंडेगाव 23, खाड्याची वाडी 13 असे एकूण 110 आणि ज्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या अशा एकूण 105 प्रकल्पबाधित वारसांना प्रकल्पग्रस्त दाखले देण्यात आले नाहीयेत. यातच काही प्रकल्पग्रस्तांना देण्यात आलेल्या दाखल्यानंतरही त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही. यामुळे त्यांची वयोमर्यादा संपुष्टात आल्यानं त्यांच्या वारसांच्या नावे प्रकल्पग्रस्त दाखले ट्रान्सफर करून त्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांकडून खासदार राजाभाऊ वाजे यांच्या समक्ष जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या उपस्थितीत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लवकरात लवकर याबाबत कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याबरोबरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये प्रकल्प बाधितांद्वारे गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आले. मात्र यावर देखील कारवाई होत नसल्यानं अखेर या प्रकल्प बाधितांनी मेटाकुटीला येऊन निर्वाणीचा इशारा दिलाय. दरम्यान आता या प्रकरणी संबंधित प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळी सागर लोंढे, संजय गायकवाड, दिलीप गायकवाड, सागर पिंपळके, सुनील मोंडे, भारत मोंडे यांच्यासह कश्यपी प्रकल्पग्रस्त नागरिक आदी उपस्थित होते. Sanjay Kharat, DNA Nashik news, Nashik.